नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी अंकुश देवसरकर. मी भगवती स्त्री रुग्णालय सर्जिकल हॉस्पिटलमध्ये गेल्या बारा वर्षापासून कार्यरत आहे आणि आम्ही तीन फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत दरवर्षीच हा उपक्रम घेत असतो, ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे शिबिर आयोजित करतो. जसं की मागच्या वर्षी आम्ही सिझेरियन डिलिव्हरीमध्ये मुली जन्माला आल्या असतील तर त्यांना त्यांचे उपचार फ्रीमध्ये केले होते. तसेच यावर्षी आम्ही गर्भपिशवी आणि त्याच्याशी रिलेटेड जे पण बिमारी आहे त्यांचं ऑपरेशन करण्याचे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि ते आम्ही फ्री दरात केलेलं आहे. त्याचा त्याचा खूप प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे आम्हाला आणि दरवर्षी आमचा असा मनोदय आहे की ही वारंवार आमच्या हातून ही सेवा समाजाची घडत जावी, कारण महापुरुषांच्या जयंतीचं औचित्य साधून रमाबाई आंबेडकर जयंती तसेच सेवा संत सेवालाल जयंती आणि शिवजयंती या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आम्ही हे समाजाची सेवा करण्याचं व्रत हाती घेतलेलं आहे. आई भगवती आम्हाला अखंड रुग्णसेवेचं व्रत चालू ठेवावं अशी मी प्रार्थना करते.
महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी कशा प्रकारे घ्यावी, काय संदेश आहे?
महिला सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांनी आपल्या आहाराकडे लक्ष द्यावं, म्हणजे शिळे खाऊ नये, उरलेलं अन्न खाऊ नये. तसेच रक्तामध्ये रक्ताची कमतरता मोठ्या प्रमाणात महिलांना असते, त्यासाठी वेळोवेळी आपलं रक्त चेकअप करून घेणे, गरज असल्यास गोळ्या घेणे, आहारामध्ये बीट, गाजर, टोमॅटो अशा गोष्टींचा वापर करणे. तसेच मासिक पाळीमध्ये काही त्रास होत असेल तर सोनोग्राफी करून घेऊन घेऊन रोग निदान लागणे, कारण बऱ्याच वेळेस असं होतं महिलांना मासिक पाळीमध्ये त्रास होतो, गर्भपिशवीच्या तोंडाचा कॅन्सरची सुरुवात असते आणि त्यांना तो चौथ्या स्टेजला गेल्यावर कळतो. पण हे आपण वेळेवर टाळू शकतो जर सोनोग्राफी वगैरे लवकर करून घेतली तर. अशा वेळेस आपल्या स्त्री रुग्णालयामध्ये तुम्ही संपर्क साधा. तसेच डिस्चार्ज, अंग बाहेर पडणे असे खूप प्रॉब्लेम असतात, त्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही स्त्री रुग्णालयामध्ये संपर्क साधावा.
महिलांना या मोफत शिबिराचा लाभ घ्यायचा असेल तर कुठला पत्ता सांगा.
महिलांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी Bhagwati maternity and surgical hospital, Shivajinagar, Wadia factory, Nanded येथे संपर्क साधावा. आणि संपर्कासाठी आमच्याकडे चार नंबर आम्ही दिलेले आहेत. आमचे मॅनेजर अक्षय देशमुख यांना संपर्क साधावा त्यांनी.
मार्फत वर्षभरामध्ये कोणते कोणते सामाजिक उपक्रम राबवले जातात आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांसाठी?
हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही महिलांसाठी पाच हजारांच्या ज्या तपासण्या असतात त्या आम्ही वर्षातून एकदा फ्री करत असतो. तसेच गर्भपिशवीचे ऑपरेशन्स, कधी सीझर, गरीब महिला असतील त्यांच्याकडे पिवळे आधार कार्ड असेल तर त्यांच्या डिलिव्हऱ्या सुद्धा आम्ही फ्री केलेल्या आहेत. हार्ट डिसीज असलेले पेशंट जे कोणीच कोणी नांदेड इतकं मोठं ठिकाण आहे, मेडिकल हब आहे, पण ह्या ठिकाणी सुद्धा ज्या महिलांना हृदयाचे विकार आहेत त्या महिलांची डिलिव्हरी करण्यासाठी कोणीच धजावत नाही. तर आमच्याकडे दोन कार्डिओलॉजिस्ट आहे, आयसीयू बॅकअप आहे, त्याच्यामुळे आम्ही ती हिंमत करून योजनेमध्ये पण त्याचा लाभ करून देण्याचा कोशिश करत आहोत.